चला चला, हे घ्या.
पाणी बघायला तुम्ही त्यांची कंप्लेंट काय बघून घ्या, मला दोन दिवसात सांगा काय झाले ते.
हा, ते सांगितलं पेट्रोलिंग पेट्रोलिंगचं सांगायला पाहिजे.
अजून काय विषय? चार दिवस चार दिवसानंतर येतो, त्याचा एक मोठा इश्यू आहे.
लाईट एक जाते,
घेतलं मी ते घेतलं. ठीक आहे, अजून
लाईट पण जाते. हा, समज
बोलू मी आता.
हा.
ठीक आहे, मी बोलतो त्याच्यावरती आता बोलतो. आज मी बोलतो. आज आपल्या स्वराज नगरी, शोभा नगरी, सूर्यकिरण फार्मसी या सर्व परिसरातील अंतर्गत रस्त्यांचं भूमिपूजन आपल्या शहरातील सर्व प्रमुख मान्यवर आणि स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. सर्व मान्यवरांचं आणि नागरिकांचं प्रथमतः सुरेश भाऊ सुरेश भाऊ मी सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो. आपण या ठिकाणी आल्यावरती आमचा सन्मान केला त्याबद्दल देखील आभार व्यक्त करतो. खरं तर आज शहरामध्ये प्रत्येक भागात जाऊन भूमिपूजन करायचं हे फक्त एक निमित्त आहे, परंतु भूमिपूजनासोबत इतर ज्या काही समस्या आहेत त्या सुद्धा जाणून घेतल्या पाहिजे किंवा त्या काय काय अडचणी आहेत त्यामध्ये प्रशासकीय अधिकारी हे सुद्धा सोबत घेऊन लगेच जर काही प्रश्न सोडवता येत असतील किंवा त्यामध्ये शहानिशा करून काही उपाययोजना करता येत असतील तर त्याकरता सर्व नगरपालिकेतले अधिकारी देखील आज सोबत घेऊन आलेलो आहे. मला माहीत आहे आणि सगळ्या गोष्टीची जाणीव देखील आहे. सुनील शेळकेला दोन हजार अकरा मध्ये नगरपालिकेत नगरसेवक व्हायचं होतं आणि राजकारणाची वाटचाल सुरू करताना सगळ्यात पहिल्यांदा जर मला राजकीय यशस्वीपणाची वाटचाल कुठल्या भागातल्या नागरिकांनी करून दिली तर तुम्ही सगळ्या मंडळींनी दिली, त्याची मला आजही जाणीव आहे. आणि मागील काही वर्षापासून आपण या भागातली कामं करत असताना प्रत्यक्षात अनुभवतोय किंवा पाहतोय देखील की सुरुवातीच्या काळामध्ये नगरपालिकेत सत्तेत नव्हतो त्यावेळेला काही खर्च आपल्याला स्वतः उचलावा लागला, तशा पद्धतीने कामं केली. नंतर नगरपालिकेच्या माध्यमातून काही रस्त्यांची कामं केली, परंतु पुन्हा नव्यानं बा पाण्याच्या पाईपलाईन किंवा ड्रेनेजच्या लाईन झाल्या पाहिजे, अंडरग्राऊंड व्यवस्था झाली पाहिजे, याकरता देखील याकरता देखील आपण नव्यानं परत ती यो योजना सुरू केल्या. परंतु वाढती नागरी वस्ती किंवा येणाऱ्या या ठिकाणी अनेक कुटुंब ज्या वेळेला मोठ्या संख्येने येत आहेत त्यावेळेला अंतर्गत रस्ते, लाईट, पाण्याची व्यवस्था देखील चांगल्या पद्धतीची झाली पाहिजे, ही आपल्या सर्वांची भावना आहे. आणि म्हणून माझं आज तुम्हा सर्वांना एवढंच सांगणं किंवा विनंती आहे की मागील काही दिवसापासून नगरपालिकेत देखील चुकीच्या पद्धतीनं राजकारण किंवा अनेक त्रासाला आम्हा सगळ्यांना सामोरे जावं लागलं, बरोबर ना? आणि त्यातून त्याचा त्रास तुम्हाला देखील सहन करावा लागला. परंतु माझा तुम्हा सर्वांना एक शब्द राहील, एक विश्वास राहील की येत्या अजून दहा महिन्याचा माझा कार्यकाळ शिल्लक आहे, परंतु येत्या चार महिन्याच्या आतमध्ये स्वराज नगरी, शोभानगरी, सूर्यकिरण फार्मसी आणि मगाशी जी तुम्ही मला सोसायटी सांगितली ओझन लँड सोसायटी, या भागातले सगळे रस्ते चार महिन्याच्या आतमध्ये मी पूर्ण करून देईल, हा तुम्हाला विश्वास या निमित्ताने देतो. लाईटचा प्रश्न असेल, लाईटच्या संदर्भात जर कुठल्या भागात नव्यानं लाईटचे पोल उभे करायचे असतील किंवा स्ट्रीट लाईट नव्याने बसवायचे असतील तर लाईट विभागाचे अधिकारी यांना देखील सूचना आहे की पुढच्या आठ दिवसाच्या आतमध्ये सगळा सर्वे करून ज्या ज्या ठिकाणी नवीन लाईटचे पोल टाकायचे असतील त्याचा सर्वे करा. जिथं नवीन फिटिंग्स बसवायच्या असतील त्या भागातल्या फिटिंग बसवून घ्या. आणि शेवटचं, पाणीच्या संदर्भामधली जी तक्रार आपण केली, पाण्याच्या बाबतीत मला लेखी या नागरिकांच्या समस्येवरती काय पर्याय शोधलाय, काय कामं केलीत याची देखील मला आपण माहिती द्यावी. आणि माझी विनंती एवढीच आहे की आता तुम्ही मला आमदार केला, मी बऱ्याच ठिकाणी सांगतो, मला नाही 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 सगळं मान्य, मला रस्ते सांगितले ठीक आहे, लाईटचं काम सांगितलं ठीक आहे, पण गटरी सांगू नका राव, गटरी परत तर गटरी सुद्धा मला तर ठीक आहे, मी नगरपालिकेत शेवटी माझ्याकडे का अपेक्षा न पाहता, पण नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगतो, इंजिनियर आहेत सगळे, बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, त्यांना देखील सांगतो की आपण कुठल्या परिस्थितीत या भागामध्ये आता जवळपास साधारणतः बहात्तर लाख चोवीस हजार रुपयाची कामं या आता तात्काळ आपण सुरू करतोय.
आता मंत्री झालेलं बघायचं का? मंत्री झालेलं.
परंतु त्याचबरोबर एक कोटी अडोतीस लाख रुपयाची कामं अंतर्गत स्वराजनगरीचे रस्ते याकरता देखील करतोय. अजून जरी काही पाच पन्नास लाख रुपये लागले तर ती कामं तुम्ही तात्काळ हातामध्ये घ्या, त्याची एस्टिमेट तयार करा. मी त्या बाबतीत देखील काही निधी अजून वाढवता आला तर मी करून देतो. आणि सूर्यकिरण फार्मसीमधलं सगळ्यात महत्त्वाचं काम मला चेतन भावानी सगळ्या मंडळींनी सांगितलं होतं की आम्हाला एक सभागृह पाहिजे, एखादा कार्यक्रम असतो किंवा तिथं नागरिकांना बसण्या उठण्याची व्यवस्था झाली पाहिजे. याकरता सूर्यकिरण फार्मसीमध्ये आपला जो ओपन स्पेस आहे त्या ठिकाणी तीस बाय चाळीसचं सभागृह आपण मंजूर केले. पुढच्या एका एका महिन्याभरामध्ये ते काम मी सुरू करून देतो. आता उद्या परवा त्याचं टेंडर प्रक्रिया सुरू होईल आणि टेंडर मिळाल्यानंतर एक महिन्याभराच्या कालावधीत संपूर्ण प्रक्रिया कायदेशीर बाबीतली किंवा ज्या काही लिगली आहेत त्या पूर्ण करून तुमचं तीस बाय चाळीसचं सभागृह साधारणतः मला वाटतं की ते चाळीस एक लाख रुपयाचं सभागृह ते सुद्धा तुमचं मंजूर केलं, त्याचं सुद्धा काम मी पूर्ण करून देईल. तुम्ही व्यक्तिगत सोसायटीतले मंडळी मला चेतन भाऊ म्हणत होता की जर तुम्ही नसेल करता आम्ही सगळेजण कॉन्ट्रीब्युशन करून करतो, तर तशा पद्धतीने कुठलं काय काम करू नका. तुम्ही खिशातले पैसे घालून नगरपालिकेचा टॅक्स भरताय आणि अजून खिशातले पैसे घालून सभागृह बांधणं याकरता मलाही तुम्ही आमदार केलेलं नाहीये, याची मला पूर्णपणे जाणीव आहे. म्हणून पुढील काळामध्ये जी काही कामं आपण सुचवलीत या कामांना आज सुरुवात होत असताना पुढील तीन ते चार महिन्यामध्ये सगळी कामं आपल्याला या भागातली संपवायचीत, एवढंच फक्त तुम्हाला या निमित्तानं सांगायला आलोय. आज कामं सांगितलीत, चार दिवसांनी किती कामं झालीत, किती राहिलीत किंवा कोण आले नाही आलं याची देखील मला थोडीशी वरच्यावर माहिती देत राहा, एवढे या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो. आपण जो सन्मान केलात, ज्या विश्वासानं या ठिकाणी निमंत्रित केलं किंवा बोलवलं, तेवढ्याच विश्वासानं आम्ही सगळे मंडळी नगरपालिकेतले माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष या ठिकाणी आहेत, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. तुम्ही जे जे काम सांगितले ते पूर्ण करून देईल हा विश्वास तुम्हाला या निमित्तानं देतो. धन्यवाद.
वायरिंगचं जे इलेक्ट्रिकचं आहे ना, ते स्फोट होतात सारखे इथे.
हो हो.
स्पार्किंग खूप होतं, स्पार्किंग.
स्पार्किंग स्पार्किंग होतो.
तर ते अंडरग्राऊंड होण्यासाठी मी बराच प्रयत्न केला.
अंडरग्राऊंड करायला परत मला एक कोटी रुपये आणावे लागतील. एवढे पैसे आता आपल्याकडे नाही आहेत. मी नगरपालिकेकरता जेवढे भांडून आणता येईल तेवढं आणतोय.
नाही.
नाही नाही.
आज मी पहिल्या टप्प्यातली तेरा कोटी रुपयाची कामं करतोय. पुढच्या पंधरा दिवसानंतर परत जवळजवळ तीस कोटी रुपये शहराकरता आणलेत. मी सांगायचं काय की एका टायमाला शहरात लाईटची कामं अंडरग्राऊंड, ड्रेनेज, पाण्याच्या लाईन, सगळे रस्ते करायला मला दोनशे कोटी रुपये लागणार आहेत. एवढे एका टायमाला देणार नाही, तर मला म्हणतील तू थोडे दिवस थांब. आता
लाइटिंग नाही राहते, लाईट नाही राहते.
मी एक आता ऐका ना ताई, मला आज तुम्ही जे सांगितलं मी आता अधिकाऱ्यांना लगेच तिथं नोट करतायत. आज सांगितल्यावरती पुढच्या आठवड्यात काय त्याच्यावरती इम्प्लिमेंट झाले किंवा काय काय पर्याय केले ते नाही केले, मला फक्त टचमध्ये राहा. सोसायटीचे चेअरमन आणि सगळे जे कोणी सभासद आहेत, मेन चेअरमन यांनी माझ्याशी फॉलोअपमध्ये राहा.